श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला फंगल इन्फेक्शनवर काहीतरी माहिती देणार आहे. जवळजवळ भारतात ऐंशी टक्के लोकांना फंगल इन्फेक्शन आहे, पण काही लोक लाजून सांगत नाही, कारण हे शरीरातलं कोणत्या पण ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यामुळं सांगायला थोडंसं हिचकीच होतो, पण ह्याच्यामध्ये लाजासारखं काहीच गोष्ट नाही. मलासुद्धा होतं. मी इंट्राकॅनॉझोल, ॲट्रॅक्स गोळ्या खाऊन खाऊन पार वैतागले. त्याच्यानंतर मला असंच माझ्या फ्रेंडनी दिलं सांगितलं होतं. मग तेव्हा मी रियांश अमृत ज्यूसचं पूर्ण कोर्स केला. आता आमच्या घरात प्रत्येक आजारावर हे काम करतं. घरातले सगळे घेतात. आमच्या सहाशे पन्नास आजारावर काम करतं. मी काही व्हिडिओ पण टाकलेले आहे, बाकी जणांचे ज्यांचं अनुभव आलेले, रिझल्ट आलेले, ते तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला अमृत ज्यूसबद्दल किंवा घ्यायचं असेल किंवा काही विचारायचं असेल फंगल इन्फेक्शन कोणत्या पण आजारावर, मला ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कारण मी स्वतः अनुभवल्याशिवाय दुसऱ्यांना कधीच ज्ञान शिकवत नाही, कारण माझा हे स्वतःचा अनुभव आहे. माझ्या मिस्टरांना सोरायसिस होतं, क्लिअर क्लिअर झालं. फंगल इन्फेक्शन पार काळा चट्टा रक्त येत होतं, ते सुद्धा क्लिअर झालं. आणि हे पूर्ण ब्लडमधून रिकवर करतं, शुद्ध करून टाकतं.